नमस्कार, न्युज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
परंडा नगर परिषद अंतर्गत पथविक्रेते समितीच्या 7 सदस्यांची बिनविरोध निवड. मुख्याधिकारी व निवडणूक अधिकारी मनीषा वडेपल्ली यांच्या नूतन सदस्यांना प्रमाणपत्र वाटप करून सत्कार करण्यात आला. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या मार्गदर्शनाखाली 7 सदस्य बिनविरोध. शिवसेना शिंदे गटाची बाजी. फटाके व गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांचा जल्लोष. मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली व निवडणूक अधिकारी यांच्याकडून सर्व 7 सदस्यांना प्रमाणपत्र वाटप करून त्यांचा सत्कार करण्यात आला. शासन निर्देशाप्रमाणे नगर परिषद स्तरावर दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत फेरीवाल्यांना सहाय्य घटकांतर्गत दिनांक 31/8/2024 रोजी 8 पथविक्रेते सदस्यपदासाठी शहर फेरीवाला समिती सार्वत्रिक निवडणूक 2024 सामाजिक आरक्षणाप्रमाणे विविध प्रवर्गातून 7 पथविक्रेता सदस्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आज दिनांक 9/9/2024 रोजी शहर पथविक्रेता समितीच्या 8 जागेकरिता निवडणूक जाहीर करण्यात आली होती. अनुसूचित जमाती प्रवर्गात एकही उमेदवार नामनिर्देशन प्राप्त न झाल्याने खालील प्रवर्गातून एकूण 7 उमेदवार.